ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली का सांगितली? हा, सांगितली. बरोबर, बाबांचं असं म्हणणं आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, मग लिहिली कोणी? बरोबर आहे. एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरता. जुने माणसं एवढ्या करता कीर्तनात लागतात महाराज. किती अचूक उत्तर दिलं त्यांनी, गोड उत्तर दिलं. सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. सच्चिदानंद बाबांनी लिहिली. तुकोबारायांनी अभंग तयार केलेत, त्यांच्या मुखातून स्रवलेत, बाहेर पडलेत, पण ते उतरवले कोणी? त्यांचा बालपणीचा मित्र संताजी तेली जगनाडे महाराजांनी. गुरुजी, मी असं ऐकलंय आमच्या गुरुजींच्या मुखातून, जगद्गुरु तुकोबाराय एखादा अभंग आपल्या मुखातून काढायचे, संताजी तेली जगनाडे महाराजांना सांगायचे, उतरून टाक. संताजी महाराजांनी एका पानावर त्या बोरूने ते अभंग उतरवावेत. असा धगधगता विस्तव असायचा, त्या विस्तवावर चांदबडी रुपया टाकायचेत, ढबू रुपया असायचा पूर्वी, तो रुपया टाकायचेत, तो विस्तवामध्ये तप्त झाला तसाच तो उचलायचे आणि आपल्या जिभेवर ठेवायचे. जर चटका लागला तर महाराज सांगायचे, संत्या अभंग फार चुकीचा आहे.